नमस्कार मित्र हो, आपल्या सगळ्यांना वेध लागलेत की राज्याच्या सत्तेचा जो मॅजिक फिगर आहे 145 इतक्या जागा कोणाला मिळणार, तर त्या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी आपल्याला काही वेळ थांबायला लागणार आहे. पण आत्ता माझ्या हातामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती म्हणजे या 145 जागांचा एक महत्त्वपूर्ण सर्वे जो आहे तो आपण ब्रेक करतोय आणि हा पहिल्यांदा टाईम महाराष्ट्रावर ब्रेक करण्याचा प्रयत्न आपण करतोय. हे एक्सक्लुझिव्ह आकडे आहेत, हे एक्सक्लुझिव्ह सर्वे आहेत की ज्यांनी या सरकारच्या एकूणच सगळ्या व्यवस्थांना स्पर्श करत आणि म्हणजे सर्वसामान्य जनतेपासून पोलीस कर्मचारी किंवा इतर सगळ्याच घटकांना स्पर्श करत जो अभ्यास केलेला आहे, जी चाचणी केलेली आहे आणि त्यानुसार आपल्या हातामध्ये ज्या काही गोष्टी आलेल्या आहेत त्या मी आपल्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. आपण संपूर्ण व्हिडिओ संपेपर्यंत कुठेही जाऊ नका. नमस्कार मित्रांनो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना वेध लागलेले आहेत की राज्यात सत्ता कोणाची येणार, महायुतीची की mahavikas aghadi ची. काहींना असं वाटतंय की mahayuti रिपीट होईल, काहींना असं वाटतंय की महायुतीच्या ज्या काही प्रस्थापितांनी जो गोंधळ घातला होता त्याचा फटका या महायुतीला बसेल. पण मित्र हो, आपल्या हाती जे एक्सक्लुझिव्ह आकडे आलेले आहेत, पोल डायरी या एका जनमताचा अभ्यास करणाऱ्या समूहाने किंवा कंपनीने किंवा संस्थेने जो काही सर्वे केलेला आहे तो आपल्या हातात आलेला आहे आणि त्यानुसार सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर सगळ्यात महत्त्वाचं लोकसभेचे निकाल ज्या मुंबई आणि MMRD रिजनने किंवा महामुंबई भागाने लोकसभेला ज्या भाजपला धक्का दिला होता ती महामुंबई किंवा ती मुंबई, ठाणे आणि आसपासचा जो परिसर आहे हा कोणाबरोबर आहे, कोकण कोणाबरोबर आहे ते मी आपल्याला सांगणार आहे. जर आपण विचार केला मुंबईतल्या जागांचा तर मुंबईत जागा आहेत 36 जागा आहेत आणि या 36 जागांचा अभ्यास करताना आपल्याला एक गोष्ट लक्षात येते ती म्हणजे Uddhav Thackeray यांचा आजही प्रभाव मुंबईवर आहे. सहानुभूती म्हणा किंवा मुस्लिम मतदारांचा पाठिंबा म्हणा, Uddhav Thackeray यांना पाठिंबा मिळतोय आणि मशाल मुंबईमध्ये जोरात होती हे स्पष्ट झालेलं आहे. पण म्हणून काही त्यांना अगदी भरभरून सगळ्या गोष्टी मिळालेल्या नाहीत. याचं कारण काय तर याचं कारण त्यांच्याबरोबर असलेला राष्ट्रवादीचा जो Sharad Pawar गट आहे आणि Congress यांच्याकडून ज्या काही चुका झालेल्या आहेत त्याचा फटका हा Uddhav Thackeray यांना मुंबईत बसलेला आहे. मुंबईमध्ये Congress ने 10 जागा लढवल्या, हे आपल्याला या आधी आम्ही सांगितलेलं आहे, आपल्याला ते माहिती असेल. पण आता जर या 10 जागांचा विचार केला तर 5 जागा अशा होत्या की ज्या प्रत्यक्ष स्थानिक कार्यकर्त्यांना विश्वासात न घेता केलेल्या होत्या. आता आपण येऊया या 36 जागांकडे. तर मुंबईमध्ये भाजपला या 36 जागांपैकी 14 जागा मिळतील असं हा सर्वे म्हणतोय किंवा हा अभ्यास म्हणतोय, ही जनमत चाचणी म्हणते. राष्ट्रवादी Congress अजित पवार गटाला 2 जागा मिळतील आणि शिवसेना म्हणजे Eknath Shinde यांची शिवसेना, धनुष्यबाणवाली शिवसेना यांना फक्त 4 जागा मिळतील. म्हणजे त्यांना एका जागेचं नुकसान होतंय आणि ती जागा कोणती असेल हे पण आम्ही आपल्याला थोड्या वेळात सांगणार आहोत, याच व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. आता जर आपण महाविकास आघाडीचा जर प्रश्न हाताळायचा ठरवला किंवा त्यांच्याकडे जर पाहायचं ठरवलं तर 15 जागा मुंबईमध्ये महाविकास आघाडीला मिळत आहेत आणि या 15 जागांमध्ये सगळ्यात जास्त स्कोर कोण करतंय तर उद्धव बाळासाहेब Thackeray यांना तब्बल 11 जागा मिळत आहेत. आणि या 11 जागांचा जर आपण विचार केला तर या एका प्रत्येक आमदाराच्या कडे असलेली जी नगरसेवकांची संख्या आहे यावरून आपल्याला अंदाज येऊ शकेल की या 11 सक 66 असा इतका जो काही भाग आहे तो म्हणजे या 66 जागा येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेमध्ये तर Uddhav Thackeray यांनी निश्चित केलेल्या असतील. काही चुका ज्या आता या वेळेला झालेल्या आहेत त्यामध्ये पक्षविरोधी कारवाया आहेत, त्यामध्ये काही उमेदवार चुकीचे निवडले गेलेले आहेत, याचा जर विचार केला आणि त्या जर मुंबईच्या निवडणुकीसाठी जर उद्धव ठाकरेंनी दुरुस्त केल्या तर मुंबईमध्ये पुन्हा एकदा उद्धव बाळासाहेब Thackeray यांचा शिवसेनेचा जो पक्ष, गट किंवा समूह आहे तो मुंबई महानगरपालिकेसाठी अत्यंत सकारात्मक प्रयत्न करू शकेल. आणि इथे जर आपण पाहिलं मुंबईमध्ये राष्ट्रवादी Congress ला फारसा काही प्रतिसाद मिळालेला नाहीये किंवा त्यांना इथे फारसं काही करता आलेलं नाहीये हे इथे स्पष्ट दिसतंय. राष्ट्रवादी Congress ला 2 ठिकाणी विजय मिळवता येईल असं हा सर्वे म्हणतोय. आता आपण ठाणे आणि पालघरकडे येऊया. ठाणे आणि पालघरचा जर आपण विचार केला तर तिथे एकूण 24 जागा आहेत. या 24 जागांचा ज्या वेळेला आपण धांडोळा घेतोय त्यावेळेला एक गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे, ती म्हणजे जर ठाण्याकडचा जो भाग आहे तिथे एकूण 18 जागा आहेत आणि या 18 पैकी 9 जागा या भाजपकडे होत्या मागच्या वेळेला, म्हणजे युतीकडे होत्या 9 जागा आणि उरलेल्या जागा ज्या आहेत त्या 18 पैकीच्या त्या इतरांकडे होत्या. आणि या सगळ्या गोष्टींचा जर आपण अंदाज घेत असताना भाजपकडे आत्ता 10 जागांवर विजय मिळेल. ठाणे आणि पालघर मी म्हणतोय, म्हणजे फक्त ठाणे नाही म्हणत मी, ठाणे आणि पालघर. पालघरमध्ये किती जागा आहेत? 6 जागा आहेत आणि त्यापैकीच्या म्हणजे त्या 6 आणि ठाण्यातल्या 18, म्हणजे ठाणे आणि आजूबाजूचा ठाणे जो जिल्हा आहे त्यातल्या 18, म्हणजे एकूण 24 जागांपैकी 18 जागा या महायुतीला मिळताना आपल्याला दिसत आहेत. आणि Congress, राष्ट्रवादी Congress आणि shiv sena उबाठा, बहुजन विकास आघाडी आणि मनसे यांना इथे 5 जागा मिळताना दिसत आहेत. म्हणजे जर आपण या 24 जागांचा विचार केला तर मी मनसेला आता या कशातच धरलेलं नाहीये, कारण ते स्वतंत्र लढतायत, म्हणून महाविकास आघाडीला 5 जागा, महायुतीला 18 जागा आणि 1 मनसे असा एकूणच इकडचा सारीपाट आपल्याला दिसतोय. म्हणजे या पालघरमधल्या 24 जागा आणि मुंबईतल्या 36 जागा अशा मिळून या संपूर्ण आजूबाजूच्या परिसरातल्या 60 जागा होत आहेत. या 60 जागांपैकी युतीला किती जागा मिळत आहेत मित्र हो? 38 जागा मिळत आहेत. म्हणजे ठाणे पालघरमधल्या 18 आणि मुंबईमधल्या 20, म्हणजे 38 जागांवर mahayuti जोरदारपणे पुढे जाताना आपल्याला दिसते आणि तिथे तो विजय मिळतोय. हे पहिल्यांदा आपल्याला टाईम महाराष्ट्रावरून मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. हा जो अभ्यास आहे किंवा ही जी सगळी एकूणच अंदाज घेण्याची जी प्रक्रिया आहे ती वेगवेगळ्या घटकांना, राजकीय नेत्यांना, लोकप्रतिनिधींना, आजी माजी पदाधिकाऱ्यांना भेटून केलेला हा अभ्यास आहे. आता आपण येऊया कोकणामध्ये, तिथे 15 जागा आहेत. 15 जागांचा जर आपण ब्रेकअप बघायचा झाला तर तो कसा आहे, तर तो रायगडमधल्या 7 जागा आहेत आणि रत्नागिरीमधल्या 5 जागा आहेत, म्हणजे 7 5 12 झाल्या, आणि सिंधुदुर्गमधल्या 3 जागा आहेत. या जर 15 जागांचा विचार करायचा झाला तर mahayuti म्हणजे Eknath Shinde यांची shiv sena, devendra fadnavis आणि बावनकुळेंची भाजप, म्हणजे भाजप जी एक याच्या आधी 2019ला सगळ्यात मोठा पक्ष असलेला भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांना म्हणजे महायुतीला एकूण या 15 पैकी 14 जागा मिळतात मित्र. म्हणजे आपण कल्पना करू शकतो की कोणे एकेकाळी कोकणामध्ये शिवसेनेचं म्हणजे ठाकरेंचं प्राबल्य होतं, ते प्राबल्य आता काहीसं हलताना दिसतंय, कमी होताना दिसतंय. कोकणी माणूस खरंच तितक्या ताकदीने त्यांच्याबरोबर उभं राहणार का, हा देखील एक महत्वाचा प्रश्न आहे. आता इथे Congress ने काहीच केलेलं नाहीये ना, त्यांनी उमेदवार दिले, त्यांच्यातले काही उमेदवार उभं राहण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण तिथे Congress ची पाठी कोरी राहील कारण त्यांच्याकडे काहीच नाहीये. राष्ट्रवादी Congress Sharad Pawar गट जो आहे त्यांचीही पाठी कोरी राहील आणि shiv sena उबाठा यांना एक जागा मिळेल असं चित्र इथे बघायला मिळतंय. आता ही एक जागा कोणती असणार आहे हे आम्ही आपल्याला पुढच्या अगदी काही क्षणात सांगणार आहे, पण एक जागा आघाडीला आणि 14 जागा युतीला असा आहे कोकणाच्या या सगळ्या म्हणजे 15 जागांचा लेखाजोखा. आणि या 15 म्हणजे या मुंबईच्या 36 आणि Thane आणि पालघरच्या मिळून 24, म्हणजे त्या 60 आणि या 15 अशा 75 जागांपैकी जर आपण पाहिलं तर या संपूर्ण महामुंबई परिसरामध्ये mahayuti जोरात पुढे जाताना आपल्याला दिसते. आणि या संपूर्ण सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर माझ्या हातात हा जो संपूर्ण चार्ट आहे म्हणा, संपूर्ण ही सूची आहे म्हणा, तर त्या पद्धतीचा जर आपण विचार केला तर तिथे जे काही चित्र आहे ते चित्र पाहता mahayuti पुन्हा एकदा सत्तेत येताना दिसते. आणि जर आपण पाहिलं की खूप फाईट होणाऱ्या ज्या काही जागा आहेत त्या मी आपल्याला अगदी सांगण्याचा प्रयत्न करतोय. यातली एक उल्लेखनीय जागा आहे आणि ती म्हणजे आहे अंबरनाथची जागा, की तिथला जो संघर्ष आहे हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या राजेंद्र वानखेडे आणि बालाजी किणीकर यांच्यामधला जो संघर्ष आहे हा सुद्धा पराकोटीचा संघर्ष आहे. म्हणजे तिथे पक्षातली अंतर्गत जी नाराजी आहे तिचा फटका बसून बालाजी किणीकर यांना एखादा अप्रिय निर्णयाचा सामना करावा लागू शकतो. कल्याण ग्रामीणचा जर आपण विचार केला तर तिथे राजू पाटील आणि सुभाष भोईर जे उबाठाचे आहेत, आणि म्हणजे बघा तिथे काय होणार आहे, तिथे दोन्ही ठाकरेंचे लोक आहेत, त्या दोन्ही ठाकरेंपैकी एक ठाकरे हा Eknath Shinde यांच्या चिरंजीवांना स्वीकारावा लागणार आहे. आता कोणता ठाकरे निवडायचा, म्हणजे राज ठाकरेंचा राजू पाटील निवडायचा की सुभाष भोईर निवडायचा, हे आपल्याला अवघ्या काही तासांमध्ये कळेल की तिथून कोण जिंकणार आहे. Eknath Shinde यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे यांचे जे खासमखास समजले जातात राजेश मोरे, ते मात्र तिथून काहीसे मागे पडतील असं हा सर्वे सांगतोय. आता मीरा भाईंदरचा जर आपण विचार केला तर तिथे गीता जैन आणि नरेंद्र मेहता यांच्यातली जी लढत आहे ती सुद्धा काटेकी टक्करवाली लढत आहे. तिथून गीता जैन यांच्या बरोबर भाजपचेच अनेक पदाधिकारी आणि लोक तिथे काम करताना दिसत होते, त्यामुळे तिथूनही आश्चर्यकारक निकाल येऊ शकतो. ऐरोलीमध्ये गणेश नाईक आणि आता तुम्ही म्हणाल की तुम्ही 145च्या ज्या काही गोष्टी आहेत तर आम्हाला त्या 145च्या 145 सांगा, तर त्या देखील आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. पण आता पहिल्यांदा आपल्या हातात ब्रेक करण्यासाठी जो संपूर्ण सूची मिळालेली आहे किंवा संपूर्ण जो सर्वे मिळालेला आहे तो आधी आपल्यापर्यंत पोहोचवणं हे आपलं काम आहे. आणि त्यामुळे मी अगदी प्रत्येक मतदारसंघ निहाय जाणार नाहीये, त्यामुळे जिथे काटेकी टक्कर आहे ऐरोली, जिथे विजय चौगुले आणि गणेश नाईक म्हणजे या गुरुशिष्यांमधला जो हंगामा आहे, राजकीय हंगामा, तो देखील इथे खूपच महत्वाचा आहे. तिथून गणेश नाईक हे बाजी मारतील असंही लक्षात येत आहे. आता दहिसरमध्ये मनीषा चौधरी यांचा जो मुकाबला आहे तर तो मनीषा चौधरी आणि विनोद घोसाळकर यांच्यातल्या मुकाबल्यामध्ये सुद्धा काटेकी टक्कर आहे. विनोद घोसाळकर यांना अडचणींचा सामना करावा लागू शकतो का नाही हे देखील आपल्याला थोड्या वेळात कळणार आहे. पण तिथे विनोद घोसाळकरांचं पारडं जड आहे. पण त्याहीपेक्षा जर विनोद घोसाळकरांच्या ऐवजी त्यांच्या सुनेला म्हणजे तेजस्विनी अभिषेक घोसाळकर हिला जर तिकीट दिलं असतं तर इथे विजयाची शक्यता ही शिवसेनेच्या बाजूने म्हणजे उबाठाच्या बाजूने अधिक जोरात जाऊ शकली असती. आता भांडूप पश्चिम हा जो मतदारसंघ आहे तिथे अशोक पाटील विरुद्ध रमेश कोरगावकर असा मुकाबला होता. त्यामुळे रमेश कोरगावकर यांना कोकणी मतं मिळणार का? ते गेली 5 वर्ष आमदार आहेत, शांत स्वभावाचे आहेत, कोणाला विनाकारण त्रास देत नाहीत. पण अशोक पाटील यांचं तिकीट ज्या वेळेला कापलं होतं त्यावेळेला ते तिकीट कापण्याचं कारणही संयुक्त शिवसेनेमधल्या पक्षप्रमुखांनी म्हणजे उद्धव ठाकरेंनी सांगितलं नव्हतं. धक्कादायकरित्या ते तिकीट कापलं होतं आणि तेव्हापासून अशोक पाटील नाराज होते, निराश होते. आता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये त्यांना तिकीट मिळालेलं आहे आणि प्रचंड ताकद ही Eknath Shinde यांनी त्यांच्या पाठीशी लावलेली आहे. त्यामुळे ते देखील आश्चर्यकारक निर्णय तिकडून येऊ शकतो. अशोक पाटील यांच्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, भारतीय जनता पक्ष, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद अशा सगळ्यांनी काम केलंय आणि त्यामुळे एवढ्या सगळ्यांनी काम केल्यानंतर आणि खालचा तळाचा जो भाजपचा कार्यकर्ता आहे त्याने काम केल्यानंतर तिथून अशोक पाटील हे खूपच आघाडीवर असून ते बाजी मारतील असंही बोललं जातंय. आता आपण या भांडूप पश्चिमकडून पुढचा आणखी एक मतदारसंघ आहे तो आहे वांद्रे पूर्व. वांद्रे पूर्वमध्ये झिशान सिद्दीकी आणि वरुण सरदेसाई यांच्यामध्ये काटेकी टक्कर होती. ही टक्कर सोपी होण्यासाठी भाजपच्या असलेल्या तृप्ती सावंत यांना एका रात्रीत नव्हे तर अवघ्या काही तासात भाजपमधून मनसेमध्ये घेण्यात आलं आणि त्यांना तिकीट देण्यात आलं. पण हा संपूर्ण सगळा प्रयोग जो आहे हा फसताना दिसतोय. तिथून झिशान सिद्दीकी आणि वरुण सरदेसाई यांच्यामधली लढत ही देखील काटेकी टक्कर राहिलेली आहे आणि तिथून झिशान सिद्दीकी यांना सहानुभूतीच्या लाटेवर स्वार होत आणि आपल्या वडिलांच्या पुण्याईने पुढे जाताना वरुण सरदेसाईंवर मात करण्याची एक खूप मोठी संधी इथून मिळते. त्यामुळे वरुण सरदेसाई यांच्या विरोधात झिशान सिद्दीकी बाजी मारतील असं दिसतंय. त्यानंतरची सीट आहे अलिबाग. अलिबागमधून महेंद्र दळवी आणि चित्रलेखा पाटील यांच्यामधला जो मुकाबला आहे, महेंद्र दळवी हे तिथून चित्रलेखा पाटील यांना मात देतील असं स्पष्ट दिसतंय. याचं कारण असं आहे म्हणजेच महेंद्र दळवी हे पुन्हा एकदा आमदार होतील असं दिसतंय, कारण चित्रलेखा पाटील यांना त्यांच्या कुटुंबातूनच विरोध होता आणि त्यामुळे तो विरोध त्या निवळवू शकल्या नाहीत, थोपवू शकल्या नाहीत, त्याचा फटका त्यांना तिथे बसू शकतो. म्हणजे एकूणच जर आपण या पाहिलं तर या ज्या सगळ्या जागांचा विचार पाहता, विचार करता महायुतीला ही सत्ता पुन्हा मिळवताना फारसे काही कष्ट होतील असं दिसत नाहीये आणि त्यामुळे येणारा म्हणजे आता 23 तारखेला जे निकाल लागतील ते महायुतीच्या बाजूने लागतील असं हा सर्वे सांगतोय आणि ही आकडेवारी सांगते. अर्थात ही फक्त कल्पना आहे किंवा हा केलेला जनमताचा एक अभ्यास आहे. प्रत्यक्षात लागणारे निकाल हे काहीही असू शकतात याची खात्री आपण बाळगा. पण शेवटी लोकशाहीचा हा इतका मोठा उत्सव तो आकड्यांच्या रांगोळीशिवाय काही होणार नाहीये आणि हे निकाल लागल्यानंतर अवघ्या काही तासांमध्ये सरकार स्थापन करायचंय, त्यामुळे मुख्यमंत्री कोण होणार हे देखील खूपच इंटरेस्टिंग आहे. पण या माहितीनुसार आणि एकूणच जे काही आकडे येत आहेत त्यानुसार राज्याचा मुख्यमंत्री हा मराठा नेता असेल. आता तो मराठा नेता भाजपला चालणारा मराठा Eknath Shinde असतील की तो मराठा नेता शरद पवारांना चालणारे Jayant Patil असतील किंवा ती मराठी समाजात किंवा मराठी कुटुंबात जन्मलेली कन्या Supriya Sule असेल, हे बघणं खूपच औत्सुक्याचं आहे. पण Eknath Shinde यांना अमित शहा आणि मोदी यांचा गेली 2.5 वर्ष पाठिंबा होता. आता असाच पाठिंबा त्यांना Sharad Pawar पुढच्या आणखी काही काळासाठी देऊन अदृश्य हातांनी आणि बाहेरून पाठिंबा देणं आणि त्यांना मुख्यमंत्री करणं हे त्यांना जमणार आहे की स्वतः सरकार स्थापन करून Jayant Patil यांच्यासारखा नेता मुख्यमंत्री पदावर बसणं हे त्यांच्यासाठी योग्य आहे का, हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर हे 23 तारखेची संध्याकाळ देऊ शकेल. मित्र हो, हे सगळे आकडे किंवा ही जी काही माहिती आहे आणि ज्या पद्धतीने mahayuti सत्तेवर येते हा मुद्दा आपल्याला पटतोय का? जर पटत असेल तर आणि हा व्हिडिओ जर आपण शेवटपर्यंत पाहिला असेल आणि तो जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करून तो आपण शेअर करायला काहीच हरकत नाहीये, तो आवर्जून शेअर करा. आणि या व्हिडिओबद्दल आपलं काय मत असेल ते देखील आपण आम्हाला कळवा. आपण कळवलेल्या मतांवर आपण पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. मित्र हो, टाईम महाराष्ट्र हे सातत्यानं आपण सगळ्यांनी पाहिलं असेल अत्यंत निष्पक्षपातीपणे काम करण्याचा प्रयत्न करतोय. हे प्रयत्न बळकट होण्यासाठी आपण फक्त इतकंच करायचं आहे, या व्हिडिओच्या खाली असलेलं जे लाल रंगाचं बेल आयकॉनचं बटन आहे ते दाबून आपण आम्हाला सबस्क्राईब करायचंय आणि आपण जर हे सबस्क्राईब केलं असेल तर आपल्या प्रियजनांना सुद्धा ते करायला भाग पाडायचंय. मित्र हो, असेच काही व्हिडिओ घेऊन मी पुढच्या काही तासांमध्ये, पुढच्या काही अगदी अल्पशा वेळामध्ये पुन्हा येणार आहे. आपण प्रतीक्षा करत राहा एका चांगल्या व्हिडिओची आणि सतत आमच्या बरोबर कनेक्ट राहा. धन्यवाद.